नमस्कार मंडळी, Vidarbha Special Pak Kala and sanskruti या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आपल्या चॅनलवरती नेहमी हेल्दी पौष्टिक रेसिपी आपल्याला बघायला मिळतात, तर त्यापैकीच एक रेसिपी आज म्हणजे चिचूरडा चिचुर्डी. तर ही आहे पावसाळी Ranbhaji. तर मंडळी, पावसाळा अजून गेलेला नाही, पावसाळा चालूच आहे आणि अशा प्रकारच्या रानभाज्या सध्या शेतामध्ये, रानामध्ये, जंगलामध्ये आपल्याला बघायला मिळतात. आणि ही चिचुर्डी आता सध्या खूप प्रमाणामध्ये झाडाला लागलेली आहे. तर मी आपल्याला झाडही दाखवत आहे, झाडाची ओळख आणि झाडाला लागलेली चिचुर्डी ही सुद्धा आपल्याला दाखवत आहे. तर जर तुम्ही कधी जंगलात गेले, रानावनात गेले तर तुम्हाला अशा प्रकारचं झाड दिसलं, ही चिचुर्डी दिसली तर तुम्ही ही चिचुर्डी तोडून घरी आणावी आणि त्याची भाजी किंवा चटणी बनवावी. फक्त घेताना थोडंसं सांभाळून घ्यायचं आहे का याला, या झाडाला, याच्या पानाला आणि चिचुर्डीला काटे असतात, तर ते घेताना आपल्या हाताला हे काटे टोचू शकतात, तर फक्त थोडीशी सावधगिरी बाळगायची आहे. तर बघा, आता ही चिचुर्डी आपण तोडून आणलेली आहे. 2 ते 3 झाडाची ही चिचुर्डी एवढी निघालेली आहे. तर आता आपण आज चटणी बनवणार आहोत. तर ही चटणी कशी बनवायची आहे, अतिशय खमंग, कुरकुरीत आणि चविष्ट ही चटणी तयार होते. तर आता चिचुर्डी आपण स्वच्छ धुवून काढणार आहे आणि त्यानंतर ती तोडून घेणार आहे. तर ही कशी तोडायची ते सुद्धा मी तुम्हाला दाखवत आहे. एक चिचूरडा मी तुम्हाला जवळून दाखवते की तो कसा कापायचा आहे. तर बघा, आणि जो बारीक भाग दिसत आहे तोच आपल्याला तोडून घ्यायचा आहे आणि जो जाडसर भाग आहे तो ठेवायचा आहे. म्हणजे बघा, आता अशा प्रकारे ही चिचुर्डी आपल्याला कापून घ्यायची आहे. तर सर्व चिचुर्डी याचप्रमाणे कापायची आहे. तुमच्याकडे जर जास्त चिचुर्डी असेल तर तुम्ही फक्त याचे दाणे दाणेही घेऊ शकता, परंतु याचे थोडेफार देठ घेतले तर आपला ठेचा हा एक अतिशय चविष्ट आणि कुरकुरीत होतो. त्यासाठी तुम्ही शक्यतोवर देठसुद्धा घ्या. जास्त चिचुरडा असला तरीही एखाद्या वेळेस अशी ही भाजी करून पहा किंवा चटणी करून पहा. तर आपण आता एक टोमॅटो घेतलेला आहे, कांदा एक, 4 लसूण पाकळ्या, 1 चमचा हिरव्या मिरचीचा ठेचा माझ्याकडे आहे तर मी तो घेतलेला आहे. तसेच शेंगदाण्याची चटणी तयार आहे, तर तीसुद्धा मी आता छोटी अर्धी वाटी ही चटणी घेणार आहे. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही शेंगदाण्याचं कूट देखील घेऊ शकता. अशा वेळी तिखट तुम्ही बेतानं घ्या, कारण माझ्याकडे शेंगदाण्याची चटणी आहे ती तिखट आहे म्हणून मी ठेचा त्यानुसारच घेतलेला आहे. तर आता तवा घ्यायचा आहे, कारण आपण ही चटणी तव्यावर बनवणार आहोत. तर तुम्ही कढई घेऊ शकता, पॅन घेऊ शकता, काहीही घेऊ शकता आणि ही चटणी बनवू शकता, परंतु लोखंडी तव्यावर चटणी अतिशय कुरकुरीत आणि खमंग होते. तर आता आपल्याला चिचुर्डी मस्त तेल टाकून भाजायची आहे. 2 ते 3 मिनिटं ही चिचुर्डी तव्यावरती भाजून घ्यायची आहे.
2-3 मिनिट झालेले आहे आणि चिचूरडा आपला मस्त भाजून कुरकुरीत झालेला आहे. त्यानंतर आता चिचुर्डी आपली पूर्णपणे थंड झाल्यानंतर ते खलबत्त्यात ठेचून घ्यायची आहे. आता आपण फोडणी देणार आहोत. तर फोडणीसाठी अर्धी पळी तेल टाकलेलं आहे, कारण चिचूरडा कमी आहे म्हणून तेलही कमी टाकायचं आहे. त्यानंतर जिरे टाकलेलं आहे. एक कांदा आपण बारीक कापून घेतलेला आहे तो टाकलेला आहे. एखादा मिनिट कांदा मस्त तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. त्यानंतर लसूणचे बारीक तुकडे करून घेतलेले आहे तर ते टाकलेत. कांदा लसूण मस्त तेलामध्ये भाजून घ्यायचा आहे. 2-1 मिनिट तरी आपण हा कांदा मस्त तेलात भाजून घेणार आहोत. त्यानंतर चिचूरडा आपण खलबत्त्यामध्ये बारीक करणार आहोत. तुम्ही खलबत्त्यामध्ये बारीक करा किंवा मिक्सरमध्येही जाडसर वाटून घेऊ शकता, परंतु काही काही जिन्नस असं आहे की ते कुटल्याने त्याला चव आणखी येते. तर आता हा कांदा मस्त भाजून झालेला आहे. त्यामध्ये हळद टाकली आणि टोमॅटो टाकला. कांदा टोमॅटो सर्व मसाला आता मस्त तेलामध्ये भाजून घ्यायचा आहे. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठसुद्धा टाकणार आहोत. तर मीठ मी एकदम बेताने टाकणार आहे, कारण चटणीमध्येही मीठ आहे आणि ठेच्यामध्ये सुद्धा मीठ आहे. मीठ टाकल्याने कांदा टोमॅटो लवकर नरम होतो, म्हणजेच लवकर शिजतो, म्हणून थोडंसं मी मीठ टाकून घेतलेलं आहे. आणि आता कांदा टोमॅटो नरम होईपर्यंत मस्त परतून घ्यायचा आहे. निसर्गतः उगवलेल्या अशा कित्येक पावसाळी रानभाजी आहे ज्याची सर्वांना माहिती नाही, ओळख नाही आणि ह्या सर्वच जंगलात मिळतात, सर्वच भागात मिळतात असं नाही. काही काही भागामध्येच अशा प्रकारच्या ह्या फळभाज्या म्हणा, पालेभाज्या म्हणा, ठराविकच भागामध्ये आपल्याला मिळतात. परंतु ज्या भागातही अशा प्रकारच्या रानभाज्या आहेत, तुम्हाला त्याची ओळख आहे, माहिती आहे, तर अवश्य अशा प्रकारच्या पावसाळी रानभाज्या आणाव्या, बनवाव्या आणि खाव्या, कारण त्या 100% हेल्दी म्हणजेच पौष्टिक असतात. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तिच्यावरती ना कुठलं कीटकनाशक फवारलेलं असते, ना कुठलेही रासायनिक खताचा वापर केलेला असते, म्हणून ह्या 100% नैसर्गिकरित्या उगवलेल्या असतात, म्हणून त्या अतिशय पौष्टिक असतात. तर आपण ठेचासुद्धा टाकून घेतलेला आहे, परतून घेतलेला आहे आणि त्यानंतर आता आपली चिचुर्डी म्हणजे चिचुर्डीचा ठेचा टाकणार आहोत. अतिशय चविष्ट खमंग हा ठेचा तयार होतो. तुम्हाला जर चिचुर्डी मिळाली तर अवश्य आणा आणि अशा प्रकारचा ठेचा बनवून बघा. मला खात्री आहे तुम्हाला नक्कीच आवडेल. तुमच्याकडे जर शेंगदाणे चटणी तयार नसेल तर शेंगदाणे आधी भाजून घ्या आणि ते जाडसर कुटून घ्या. त्यानंतर आता आपण शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे.
शेंगदाण्याचं कूट आणि कोथिंबीर. अशाच प्रकारचा आपला हा कुरकुरीत खमंग ठेचा तयार होतो. करायला अतिशय सोपा आहे, तितकाच तो चवीला भन्नाट आहे. सर्वात शेवटी कोथिंबीर टाका, नीट परतून घ्या आणि चपातीसोबत खा किंवा कुठल्याही भाकरीसोबत खा किंवा डाळ भातासोबतही तुम्ही तोंडी लावू शकता. इतका हा अप्रतिम चवीचा ठेचा तयार होतो. चिचुर्डी तसं बघितलं तर कडवट असतात, परंतु अशा प्रकारे जर तुम्ही ही रेसिपी बनवली तर तुम्हाला जराही या चिचुर्डीचा कडवटपणा जाणवणार नाही. शेंगदाण्याची चटणी टाकून 2-1 मिनिट मस्त परतून घ्या. गरमागरम चिचुर्डीचा ठेचा तयार झालेला आहे. आता आपण तो काढून घेऊ. अशाच प्रकारच्या नवनवीन पारंपरिक पावसाळी रानभाज्या, त्याची माहिती, त्याची ओळख, हे रेसिपी जर तुम्हाला आवडत असेल, बघायची इच्छा असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाजूला घंटीचं बटन असते त्याच्यावर देखील क्लिक करा, जेणेकरून जेही व्हिडिओ मी यापुढे अपलोड करेल त्याची माहिती म्हणजेच नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवरती लगेच येईल आणि पुढील माझे येणारे व्हिडिओ तुम्ही न मिस करता बघू शकाल. तर बघा, अतिशय चविष्ट खमंग ठेचा तयार झालेला आहे. रेसिपी आवडली तर लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद मंडळी.